उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. एकतर तू राहशील नाहीतर मी राहील. त्याच वक्तव्याला देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिले आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला उद्धव ठाकरे यांची खरंच दया येते. एक काळ असा होता की बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे दिल्लीचे सर्व नेते भेटायला येत असत. आता उद्धव ठाकरे यांना दिल्लीला जावं लागतं. सोनिया गांधी यांची भेट घेण्यासाठी तीन दिवस वाट बघावी लागते. आम्ही दिल्लीला जातो पंतप्रधानांची भेट घ्यायला. ममता बॅनर्जी देखील दिल्लीला पंतप्रधानांची भेट घेण्यासाठी जातात. इतर नेतेही जातात. आपल्या केंद्राचा, राज्याचा विकास करायचा असेल तर पंतप्रधानांची भेट घ्यावीच लागते. मात्र उद्धव ठाकरे लाचारी पत्करून सोनिया गांधींना भेटायला जातात आणि मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनवा म्हणून सांगतात. त्यामुळे उद्धव ठाकरे आता लाचार झाले आहे, अशा शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली.